श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हरतालिकेच्या दिवशी या पद्धतीने पूजा केल्यास वैवाहिक जीवनात होईल आनंद. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हरतालिका तीज सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करतात आणि हा व्रत पाळतात. अविवाहित मुली देखील चांगला वर मिळावा म्हणून हा व्रत करतात, कारण आयुष्यात जोडीदार हा योग्य असेल तर संसार सुखाचा होतो. त्यामुळे मनापासून स्त्रिया आज उपवास पकडतात. हिंदू धर्मामध्ये महादेवाची अगदी मनाभावातून पूजा केली जाते. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका तीज साजरी केली जाते. यावेळी हा व्रत 26 ऑगस्ट मंगळवारी म्हणजे आज साजरा होणार आहे. विवाहित महिलांसाठी हा व्रत खूप खास आहे, ज्यामध्ये त्या त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी अन्न आणि पाण्याशिवाय उपवास करतात. याच वेळी अविवाहित मुली देखील इच्छित वर मिळवण्यासाठी हा व्रत पाळतात. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या अटूट प्रेमाचे प्रतीक आहे. हरतालिका तीजच्या व्रताची पूजा करण्यासाठी काही विशेष तयारी करणे आवश्यक मानले जाते. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. उपवासाची परंपरा. महिला दिवसभर निर्जळी उपवास करतात आणि रात्री भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करतात. या दिवशी महिला लाल बांगड्या, सिंदूर, बिंदी इत्यादी सुहाग वस्तू घालतात. हरतालिका तीजची कथा ऐकणे आणि समूहात आरती करणे खूपच शुभ मानले जाते. उपवासाच्या दिवशी स्नान करा आणि स्वच्छ पारंपरिक कपडे घाला. पूजेसाठी घर स्वच्छ करा. शुभ वेळी पूजा सुरू करा. हे व्रत निर्जली आहे, म्हणून दिवस आणि रात्री पाणी पिले जात नाही. पूजास्थळी केळीच्या पानांचा मंडप बनवा. शिव-पार्वती आणि गणेशजींच्या मातीची मूर्ती स्थापित करा. सर्वप्रथम गणेशजींची पूजा करा. त्यानंतर शिव-पार्वतीला स्नान घालून नवीन कपडे आणि शृंगार करा. पूजा साहित्यात लागणाऱ्या वस्तू: बेलपत्र, धतुरा, सुहाग वस्तू, फुले, फळे आणि मिठाई घाला. निर्जली व्रताची प्रतिज्ञा घ्या आणि माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करा. कथा वाचून आणि आरती करून उपवास पूर्ण करा. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर उपवास सोडावा. उपवास सोडण्यासाठी प्रसाद किंवा हलका सात्विक अन्न खा. हरतालिका तीजचे महत्त्व. हरतालिकेची तीज हा केवळ उपवास आणि पूजेचा सण नाही, तर तो पती-पत्नीमधील नात्यातील पवित्रता, विश्वास आणि समर्पणाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की या दिवशी आई पार्वतीने कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त केले. म्हणूनच ज्या महिला पूर्ण भक्तीने हे व्रत पाळतात, त्यांच्या वैवाहिक जीवनात नेहमी आनंद, समृद्धी आणि प्रेम येतं आणि नवरा बायकोचं नातं हे घट्ट होतं. विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत केवळ विवाहित जीवनातील प्रेम आणि सुसंवाद वाढतच नाही, तर पती पत्नीमधील नाते देखील मजबूत करते. कारण आपली भगवान शिवांवर आणि पार्वतीवर पूर्ण श्रद्धा असेल तर हा मनापासून उपाय करून पहा आणि हे व्रत पाळा. नक्कीच तुमच्या सुखी संसारामध्ये आनंद येईल आणि तुमच्या सर्व इच्छा गणेशजी आणि महादेव पार्वती पूर्ण करतील. धन्यवाद.